सो जस्ट आलो उरणशी आलो आणि खरेदी होती थोडीफार, म्हणजे जस्ट शाळा चालू झाली त्याच्यामुळे भाजी वगैरे काहीच नव्हतं. आणि आता त्याला जेवणाचं वगैरे काय नाही करायचं आहे आपल्याला, नाश्ता वगैरे 10:30च्या दरम्यान असं करायचं आहे. सो तेवढी भाजी वगैरे आणली. आता बाहेरच थांबलेलो, आतून कडी होती त्याच्यामुळं. लागला का? सो वायफायची रिचार्ज मारले पण काल लागला नव्हता वायफाय, तर तो ॲडॅप्टर खराब झालेला. तर आता लागला लागला वायफाय लागला आमचा. ॲक्च्युली आता प्रॉब्लेम येतो पावसाळ्यामध्ये, रेंज पकडत नाही मोबाईलला, बॅलन्स असला तरी. त्याच्यामुळं वायफायची रिचार्ज मारायला लागली. सो आता वायफायची रिचार्ज मारले, वायफायची रिचार्ज कालच मारले आणि तो ॲडॅप्टर आणला आहे. आता मज्जा मज्जा मज्जा. आताच उरणवरनं आलेलो होतो आणि उरणला जाण्याचं कारण की आता शाळा चालू झाली, त्याच्यामुळं आराध्येला काहीच नव्हतं. म्हणजे हल्लीची पोरं काय भेंडी वगैरे ते वांगे वगैरे काय खात नाही, त्यांना ते पिझ्झा वगैरे त्याचा काहीतरी फ्लेवर लागतं. तर निदान नाश्ता तरी त्याला, कारण की सकाळी तो काहीच खाऊन जात नाही, त्याला नाही आवडत खायला, तर निदान नाश्ता तरी पोटात गेला पाहिजे म्हणून थोडंफार भाजी वगैरे आणले. हा पुदिना मी कधी यूज करत नाही, मी फर्स्ट टाईम आणला आहे, तर मी यूज करून बघेन. कोथिंबीर आणले, घेवडा आणलाय, काकडी आहे ह्याच्यात. ते कॉर्न भेटतात पण मी हे असे आणलेत, मी थोडे थोडे ह्याच्यातनं सोलून काढेन. पुन्हा गाजर आणलेत. आणि गाजर कुठे गेले? हां, ह्याच्यात आहे. गाजर आणलेत आणि बीट आणलंय, शिमला मिरची मेन असते. आणि ह्याच्यामध्ये आता पनीर आणि चिकन असं काहीतरी दोन टाकायला लागतील मेन इन्ग्रेडियंट. आणि नंतर मग आपला फ्लेवर म्हणजे पिझ्झा किंवा काय तयार होईल. हे काय दररोज दररोज नाही द्यायचं, पण आणून ठेवलं आहे एकदा. हे बेबी कॉर्न आणलेत, हे पण मी फर्स्ट टाइम आणले, कसे यूज करायचे माहीत नाही मला. हा कोबी आणला, हा कोबी पण दाखवते मला माहिती आहे. आणि हे पिझ्झाचे बेस आणले, हे पण मी फर्स्ट टाइमच आणले. मी ॲक्च्युली मैद्याचे एकदा दोनदा घरात बनवलेले, पण हे पटापट करता यावेत म्हणून हे फर्स्ट टाइम आणले. आणि सगळा खजिना इकडे आहे, तर हे मला माहीत नाही, मी उचल उचल केले. पिझ्झा टॉपिंग आहे हे, व्हेज मेयोनीज आहे, तंदुरी मेयोनीज. इकडे आहे मस्टर्ड मेयोनीज आहे I think.
हा सिम्पल मेयोनीज आहे आपला. ही शेजवान चटणी आहे. I think हे एवढंच सामान 600 रुपयाचं झालं आहे. नाही सॉरी, हे नाही, हे आहोनी छोट्यासाठी आणलेले आहेत छोट्या छोट्या पॅन्ट आमच्या छोट्या पॅकेजसाठी. ते 3 त्यांनी घेतले, ते कधी घेतले ते मला काय माहीत नाही. आणि हे black pepper, that is peri peri, peri पेरीचा flavour आहे हे. मिक्स मसाला आहे पेरी पेरीचा. चिली फ्लेक्स आहे. चीजचे 2 क्यूब घेतले. आणि हे हा पण चीज घेतलाय, बटर घेतलाय आणि हा ऑरिगॅनो घेतलाय. सो एवढं सगळं घेतलेलं आहे. आणि हे एवढंसंच सामान 600 रुपयाचं झालं आहे. मला आश्चर्य वाटतं एवढं. पण हेच आपण बाहेर खायला गेलो ना तर आपल्याला एकच पिझ्झा 180-200 रुपयाला मिळेल. म्हणजे या हिशोबाने आपले याच्यामध्ये 7-8 पिझ्झा जास्त तयार होतील. थोडं चीज ॲड करायला लागेल जस्ट. सो एवढा एवढा सामान आणलेला आहे आणि उरणमधनं आलेलो आहोत आणि आता जेवणाची तयारी करायची आहे. तर हे मी आता व्यवस्थित फ्रीजमध्ये लावून ठेवते आणि बघूया आजचा दिवस कसा जातोय. सो कंटिन्यू राहा. तर इथे सगळा सेट केलेला आहे सामान आपला. आणि इकडे भाजी वगैरे डब्यामध्ये टाकले, जी जी साईडला ठेवता येईल ते साईडला ठेवले, कारण की डबे माझ्याकडे थोडे कमी आहेत, त्याच्यामुळे पिशव्यांना डब्यांना आणि साईडला ठेवून दिले. नंतर जसे डबे होतील तसे पूर्ण ठेवून देईल. आणि इथे आमचं जेवण झालेलं आहे रेडी. चिकन भात बस कांदा. आता जेवायला बसतोच आहे.
It's my hobby, it's my talent.
चल जेवायला चल, भूक लागले ना. तो टिफिन पण खाल्लाच नाही केलेला सकाळी. ॲक्च्युली सकाळी मी याला रवा आणि थोडासा फ्रूट असा दिलेला, कारण की सकाळी खाणार नाही लवकर. हां, फ्रूट म्हणजे मोसंबी होता. तर त्याने काय खाल्लाच नाही, तो तसाच घेऊन आलाय. थोडासा काहीतरी खाल्लाय. ॲक्च्युली सकाळ सकाळ नाही खावत वाटत, पण नंतर नंतर त्याला भूक लागली आणि आता भुकेलेला आलाय आणि आले आले जेवायला दे, जेवायला दे, जेवायला दे. आणि आता जेवण झालंय तर हे असा बसलाय. चल ये, चल जेवायला ये. कॅरेक्टर मध्ये घुसलाय. शंभू राजे, शंभू राजे, शंभू राजे, शंभू राजे.
सामान कमी झाला.
शंभू राजे. नक्की शंभू राजे आहेत का ते भिवरी? भिवरी नाही ना तू? बापरे, दाढी बिडी घाल. बापरे,
आई.
कोण आहात तुम्ही?
नाही कटकट घातली. आयो लागला. मारशील का बोल?
तू कस काय करते?
काय करते मी? मारशील मला? ना नाही बोल, नाही मारणार बोल.
नाही, मी
मी कधी कट
बंबते तू.
हा
कशी बंबते? मी काय करणार?
कशी कशी बडबडते दाखव, दाखव कशी बडबडते.
काठी दे माझी.
पहिले मला प्रॉमिस दे तुम्हाला मारणार नाही. हा थांब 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 थांब. तर आज आपण आणलेला पिझ्झाचा, बर्गरचा, सगळ्याचा म्हणजे सामान आणलेला. तर आज लगेच आणल्या आणल्या पोरांना काही हेच नसतं बाबा थांबावं काय करावं. आज रक्षा लगेच पिझ्झा पाहिजे. तर
ए, तो शिजव.
हा पिझ्झा बेस आहे ना, मी थोडासा गरम करून घेतलाय. गरम करता करता तुटलाय. तर अय्या, हे बराच गरम झाला नंतर. आणि हे मी थोडंसं व्हेजिटेबल कट केले आणि इकडे आहे ना चिकन शिजवलंय. हे सगळं आणलेलं ते फोडून ठेवलंय.
तो वर
हा बेसला टाकायचा आहे. आणि हा जो मस्टर्ड आणलाय ना मी, I don't like it, मला अजिबात चव आवडली नाही. तुम्ही टाकून किंवा नाही टाकून. आणि हे पेरी पेरी पिझ्झाला तर ह्याच्यातल्या अर्ध्याच मी नुसत्या पहिले टॉस करून घेते नॉर्मली.
मी टाकेन.
ह्याच्यामध्ये मी टाकलेले आहेत कांदा टाकलाय, अजून हे शिमला मिरची, टॅमॅटो, बेबी कॉर्न टाकले.
ताप तो पण सोबत टॉस कर.
कोणता?
हा हा.
हा चिकन झालाय ना शिजून.
तरी कर एकदा एका मिक्स मिक्स.
मग तू इथं तेलकट होईल सगळा. आपला पिझ्झा टॉपिंग टाकते.
आता त्याला त्याच्यावरशी फिरव.
थोडासा आपला चीज पहिला टॉपिंगच्या हे आपल्या व्हेजिटेबल टाकायच्या अगोदर हे असेच टाकते मी. जास्त सजवत बसत नाही कारण की आपल्याकडे भरपूर आहे.
बस बस. चिली फ्लेक्स टाकते, ऑरिगानो टाकते. ॲक्च्युली वरनं पण टाकू शकतो, पण मी ह्याच्यासोबतच टाकते.
नंतर मी लागला तर घेईन. पेरी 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 जास्त.
आणि पेरी पेरी टाकू.
हा, जास्त कर.
आणि ब्लॅक पेपर टाकते.
वरवरशी.
हे टाकायचं का मस्टर्ड?
वरवरशी टाक एकदा, काही चांगला नाही.
इथं होल काढायला लागेल, पण जर चांगला नाही लागला तर?
तो शिजल्यानंतर चांगला लागल.
I don't like.
Like it, like it. नंतर आवरलं ना, नंतर मग सांगायचं नाही.
10 मिनटं बेक झालेला आहे, म्हणजे तवा फ्राय झालेला आहे. आणि इकडे मी चिकनची तयारी करून ठेवले, ग्रेव्ही तयार करून ठेवले. इथे चिकन मी दुपारीच मॅग्नेट करून ठेवलेला आणि हा दुपारचा चिकन आहे, तो थोडा त्याच्यामध्ये ॲड करीन आणि इथे या चिकनमध्ये.
कशात?
हां, आणि आता आपला पिझ्झा बघूया आपण कसा झालाय तो. आपला पिझ्झा, वाव वाव वाव. गंदा नाही योगी, ह्याचे छोटासा तुला तुकडा करून देते. चला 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 चला. दादाला देते. दादा बघ कसा, दादा बोलतो त्याला दे आणि मला दे. त्याला बघ पहिला, तो बघ कसा विचार करते तुझा. आणि मी टेस्ट करते पहिला.
त्याला दे आणि मला दे बोललो मी.
ओके, पहिला मी टेस्ट करते कसं झालं.
काही नाही आवरला. बोलायचा म्हणून बोलू नको.
चांगला आहे, फक्त तो मस्टर्डचा मला फ्लेवर नाही आवडला, बाकी ओके.
मला सगळं आवडलं.